नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. तर हा आहे ब्लॉग गुरुवारचाच संध्याकाळचा. तर माझे स्वामींचे अकरा पारायण झाले होते, तर त्याचं उद्यापन करणार होते. आणि इथं छान असं दिव्यामध्ये फूल तयार झाले, खूप सुंदर आणि छान झाले दिव्यामध्ये फूल. तर संध्याकाळचं हे मी रुटीन शेअर करते. तर इथं संध्याकाळची आरती, अगरबत्ती पण लावली देवाला, तुळशीला पण लावली अगरबत्ती. देवाला तर अखंडच दिवा असतो शक्यतो. कधी दिव्यातलं तेल संपलं आणि लक्ष नाही गेलं आपलं दिव्याकडे आणि तसं तरच विझतो, नाहीतर अखंडच दिवा असतो शक्यतो आमच्या घरात मंदिरामध्ये. नंतर मी आले संध्याकाळी सातच्या आरतीला मंदिरामध्ये. तर स्वामींचा आभार मानण्यासाठी की व्यवस्थित माझा अकरा पारायण स्वामींनी करून घेतले. मी सात दिवसाचंच पारायण करीन असं संकल्प केला होता, पण माझ्या काय मनात आलं काय माहिती की मी म्हटले मला गुरुवारी उद्यापन करायचं आहे आणि अकरा पारायण करायचे. तर मग मी अकरा पारायण केले. दोन दिवस सकाळी एकवीस अध्याय आणि संध्याकाळी एकवीस अध्याय केल्यामुळं माझे नऊ दिवसात अकरा पारायण झाले. एका एका दिवसाला दोन पारायण झाले आणि खूप छान वाटलं मला की स्वामींनी करून घेतले माझ्याकडून. आपण कुठल्या तरी देवाचं पारायण केलं किंवा कशाचं उद्यापन केलं तर गुरुजींना दक्षिणा द्यावी, शिदा द्यावी असं म्हणतात. तर मी गुरुजींना शिदा दक्षिणा दिली आणि मंदिरामध्ये संध्याकाळी आरती असते, तर तिथं मी केळाचा प्रसाद नेलेला, केळी नेलेली एक डझन प्रसाद म्हणून. घरापासून अगदी एक ते दोन मिनटाच्या अंतरावरच हे मंदिर असल्यामुळं सारखं मंदिरामध्ये जाणं होतं. रोज संध्याकाळी सात ते साडेसातपर्यंत आरती असते. खूप छान वाटलं, स्वामींनी अकरा पारायण माझ्याकडून करून घेतले. आणि आता मला संध्याकाळी घरा घरी पण उद्यापन करायचं होतं, मुलांना बोलवायचं होतं. आम्ही ना चैत्र महिन्यामध्ये नॉनव्हेज खात नाही, सगळी साफसफाई ही केलेली असते चैत्र महिन्यामध्ये, कारण ज्योतिबा आहे तर आमच्या ज्योतिबाला आम्हाला चालत नाही नॉनव्हेज खाल्लेली. काय काय जण खातात, काय काय जण नाही, पण आम्हाला तर महिनाभर पूर्णपणे नॉनव्हेज बंदच असतं. म्हणजे कसलंच घरात आणत पण नाही, बाहेर पण नाही, कसलंच कुणी खात नाही. म्हणून म्हटलं की आता स्वामींचा प्रकट दिवस आहे, तर स्वामींची थोडी आपण सेवा करू, काहीतरी पूजा करावी म्हणून त्या कारणाने मी स्वामींचे अकरा पारायण केले. स्वामींच्या प्रकट दिवसापासून सात दिवसाचा संकल्प केला होता, पण सं सात दिवस मंगळवारी होत होते, पण मला गुरुवारी करायचं होतं उद्यापन, त्यासाठी स्वामींचे अकरा पारायण केले मी. हे गुरुवारचं संध्याकाळचं रुटीन आहे आणि सकाळचं रुटीनचा ब्लॉग मी अपलोड केला आहे, तर तो पण तुम्ही बघा. आणि गुरुवारचे सकाळचे रुटीन असा ब्लॉग आहे, तर कसा वाटतोय तो पण सांगा कमेंट करून. पूर्ण स्वयंपाक करून मग उद्यापन करायचं आहे, तर चला आता स्वयंपाक करूया.
आले मी आता मंदिरामध्ये जाऊन. तर मंदिरामध्ये गेले, शिदा दिला, केळी, डाळ, गूळ, पीठ असं शिदा दिला आणि गुरुजींना दक्षिणा आणि आले आता घरी. आता स्वयंपाक बनवायचा आहे मला. तर आता बेसनचे लाडू बनवणार आहे संध्याकाळच्या नैवेद्यासाठी, गोड असं. आणि नंतर लाडू करून सगळं पूर्ण स्वयंपाक पण बनवायचा आहे. चला तर मग भेटू नंतर. गरम तर इतकं व्हायला लागले खूप म्हणजे खूप, आणि उष्णता बाहेर पडायला लागली. मला इथं जर झालाय. मला आता बेसनचे लाडू बनवायचे आहेत. तर मी आता इथं तूप गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये बेसनचं पीठ घालून बेसनचं पीठ छान असं भाजून घेणार आहे तुपामध्ये. दुपारीच बनवायचे होते बेसनचे लाडू, पण बनवायचे म्हटले आणि परत विसरूनच गेले, दुसऱ्या कामं करत बसले तर पूर्णपणे विसरून गेले. आणि एकदम नंतर संध्याकाळी मी आरतीनं आले, पावणे आठ वाजले होते त्यावेळेस माझ्या लक्षात आले की मला बेसनचे लाडू करायचे आहेत नैवेद्यासाठी. मग तेव्हापासून पावणे आठपासून माझी तयारी चालू झाली स्वयंपाक बनवायला. मी आता पटपट स्वयंपाक करून घेते. एका साईडला बेसन भाजते आणि एका साईडला कांदा आणि टमाटा भाजून घेते भाजीसाठी. आणि बेसन पण भाजून झालं छान असं लालसर होईपर्यंत मी बेसन भाजून घेतलं आणि आता ताटामध्ये काढून घेते. आणि त्याच्यामध्ये विलायची घातली थोडीशी, साखर घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडीशी बारीक करून घेतली साखर. जास्त पण बारीक केली नाही, जास्त पण मोठी ठेवली नाही, मीडियममध्ये साखर बारीक करून घेतली आणि आता त्या पिठामध्ये मिक्स करून छान असे लाडू बनवून घेते. स्वयंपाक मला पटपट बनवायचा होता त्यामुळं काही सगळं शेअर करत बसले नाही. इकडं भाजी पण झाली, मटर पनीरची भाजी बनवली होती. इकडं पापड, कुरवडे ही पण तळल्या आणि इकडं लाडू पण बनवून झाले. चपात्या पण बनवायच्या चालू आहेत. किरण म्हटले मी बनवते चपात्या. चपात्या बनवायच्या चालू आहेत आणि आता मी नैवेद्य भरून घेते. भात पण बनवून झाला होता आधीच, तर पूर्ण स्वयंपाक तयार झाला आहे. लाडू आणि देवासाठी ताट पण बनवून झालं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवून आरती करून घेतो आता आम्ही. झाले आरती ही करून आणि तन्मय लाडू वाटतोय सगळ्याला, बेसनचे लाडू केलेले आणि मुलांना पण वाढले सगळ्या. काही जयचे मित्र आहेत, काही तन्मयचे, आणि एक आहे तो दिशांत, यशचा मित्र आहे. तर तिघांचे पण मित्र आलेत आणि इथं जुई पण बसले. ती पण म्हटली मला पण खा, म्हणजे वा वाढ, आम्ही पण ह्यांच्याबरोबर खाते. तर ती एकटीच मुलगी आहे आणि तिने पण खाल्लं. नंतर आमच्या शेजारच्या सृष्टी, स्पृहा त्या पण आल्या होत्या, येऊन प्रसाद घेऊन दर्शन घेऊन गेल्या.
त्या आल्या होत्या त्यावेळेस कॅमेरा काही चालू नव्हता, त्यामुळं काय त्यांचा शूट झालं नाही. मुलांनी पण पोट भरून जेवण केलं आणि छान असं जेवण झालं मुलांचं. आणि आता त्यांना आम्ही पाय धुवून ओवाळते, ऑप्शन करते मुलांचं. तर मल्हार आला होता, तर त्याला दहा वाजले होते, त्याला सोडायला जय गेला, म्हटलं मी जातो. आणि इथं जुईचं पण धुतले पाय, तिचं पण ऑप्शन केलं. आणि हा आहे दिशांत, तर त्याचं पण ऑप्शन केलं. त्याच्या आई नंतर आल्या. यशचं काय झालं नाही जेवायचं, तो जेवतोय, त्याचं खूप हळूहळू जेवण असतं, झालंय. आणि आता मी लावते किरणला हळदी कुंकू. खूप छान प्रकारे उद्यापन झालं, काही कमी पडलं नाही, काही जास्त झालं नाही, सगळं एकदम अन्न पाणी सगळं व्यवस्थित पुरवठी पडलं आणि सगळं संपलं, काही वाया गेलं नाही. आणि ह्या दिशांच्या आई तर त्या पण आल्या होत्या, त्यांना पण जेवा म्हटलं आणि त्यांनी पण जेवण केलं आणि त्यांचं पण नंतर ऑप्शन केलं, सगळं झालं आणि मुलं पण गेली. आणि आता आम्ही बसलो जेवायला. खूप छान प्रकारे उद्यापन स्वामींनीच करून घेतलं, त्यांना जसं पाहिजे होतं तसं. आपण फक्त आपली इच्छा असते तसं करतो, पण त्यांना पण त्यांची इच्छा असते तसं ते करून घेतात आपल्याकडून काय काय. तर मला सात दिवसाचं करायचं होतं, पण त्यांनी अकरा दिवसाचं केलं, अकराच पारायण करून घेतले माझ्याकडून.
छान प्रकारे स्वामींचं उद्यापन झालं. सगळं स स्वयंपाक तर बनवलेला सगळा पुरला, कोणाला कमी पडला नाही, कोणाला जास्त झाला नाही, म्हणजे वाया तर काहीच गेलं नाही. तर खूप छान प्रकारे आज स्वामींचं उद्यापन झालं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा कमेंट करून. बाय, धन्यवाद.